बारूळच्या जागृत देवस्थानात महादेव लिंग व नंदीचा भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा 31 जानेवारी हा दुसरा दिवस. शेकडो वर्षांची परंपरा लाभलेल्या व भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या जागृत देवस्थानात श्री महादेव लिंग व नंदीचा पुनर्प्राणप्रतिष्ठा तसेच भव्य दिव्य नंदी लोकार्पण सोहळ्याला भक्तिमय व मंगल वातावरणात 31 जानेवारी रोजी दुसरा दिवस. या पावन प्रसंगी संपूर्ण बारूळ गावासह पंचक्रोशीतील परिसर हर हर महादेवच्या जयघोषाने दुमदुमून गेला आहे. शेकडो वर्षांपासून बारूळ येथील हे देवस्थान भाविकांच्या श्रद्धेचे केंद्र असून पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा आजही तितक्याच भक्तिभावाने जपली जात आहे. याच परंपरेचा गौरव वाढवणारा हा सोहळा गावकऱ्यांच्या एकजुटीचे व धार्मिक आस्थेचे प्रतीक ठरत आहे. प्रसिद्ध कीर्तनकार ह.भ.प. शंकर महाराज शेवाळे यांच्या अमृतमय वाणीतून शिवपुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. शिवमहिम्याचे, भक्तीचे व जीवनमूल्यांचे सुंदर विवेचन करणारी ही कथा ऐकण्यासाठी दररोज भाविकांची मोठी गर्दी होत असून कथाश्रवणाने भक्तांना आध्यात्मिक समाधान व मानसिक शांती लाभत आहे. या सोहळ्याचा कळसाध्यास दिनांक 6 फेब्रुवारी रोजी असून त्या दिवशी सकाळी होम हवन, त्यानंतर श्री महादेव लिंगाची विधिवत पुनः प्राणप्रतिष्ठा व भव्य दिव्य नंदीचे लोकार्पण गुरुवर्यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. या पावन विधीनंतर रोज एका भक्ताकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. आज दिनांक 31 जानेवारी रोजी प्रयागबाई बापूराव बोर्ले पवार यांच्या स्मरणार्थ आज महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बारूळ गावचे सुप्रसिद्ध कृषी व्यापारी माधव मिसे व पद्माकर जाधव यांनी केले. हा कार्यक्रम केवळ धार्मिक विधीपुरता मर्यादित नसून बारूळ गावाच्या श्रद्धा, एकोप्याचे बंध, सांस्कृतिक परंपरा व सामाजिक सलोखा यांचे दर्शन घडवणारा उत्सव असल्याचे आयोजकांनी सांगितले. या ऐतिहासिक व भक्तिमय सोहळ्याचा लाभ भाविकांनी मोठ्या संख्येने घ्यावा, असे आवाहन महादेव मंदिर संस्थान व समस्त ग्रामस्थ मंडळ बारूळ यांच्या वतीने करण्यात आले आहे. SL Maharashtra news लाईव्हचे मुख्य संपादक सूर्यकांत वाघ.